दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजेपासून आशा वर्कर्स व गट प्रवर्तक कार्यकर्ता महिलांनी प्रलंबित मागण्यांसाठी आणि राजू देसले यांच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्यावेळी करण्यात आलेल्या कारवाईच्या निषेधार्थ शिरपूर प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करून प्रांताधिकारी यांच्यामार्फत सरकारला निवेदन दिले. याप्रसंगी तालुक्यातील आशा वर्कर्स व गट प्रवर्तक कर्मचारी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याबाबत आशा व गट प्रवर्तक कर्मचारी संघटनेच्या तालुका पदाधिकारी महिलांनी प्रलंबित मागण्यांसंदर्भात सविस्तर माहिती दिली.
होतं की आम्ही तुम्हाला आशांना सात हजार रुपये वाढीव मानधन देऊ आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये वाढीव मानधन आणि तसंच दिवाळी बोनससुद्धा आम्हाला सरकारने आश्वासन दिलेलं होतं, परंतु ते काहीही दिलं नाही. आमची दिवाळी आशांची दिवाळी अशीच गेली. उलट आमचे पैसे पण कापले गेले ते त्या संप काळातले आणि दिवाळी बोनस तर दिलाच नाही. परंतु त्या आश्वासनाचं काय केलं सरकारने? आमचं आश्वासन पूर्ण करायला पाहिजे होतं. आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय निघालेला नाही आहे. तो शासन निर्णय का काढत नाही आहे सरकार? का आमचं आशांचं काम काही लक्षात नाही बसत आहे का? आशाने तर खूप कौतुक केलं होतं सरकारने, मोदी सरकारने, की आशा खूप चांगलं काम करत आहे. मग आज त्यांच्या मागण्या का मान्य करत नाही आहे? तसंच आमचे जे मेन राज्य अध्यक्ष आहेत राजू देसले सर, त्यांना पण ते निवेदन देण्यासाठी नाशिक येथे गेले असताना त्यांना पोलिसांनी अटक केली व एक दिवस त्यांना बंदिस्त केलं. तर त्या आशांच्या न्यायासाठी ते लढत असताना त्यांना पण बंदिस्त केल्यामुळे आम्ही हे आंदोलन करीत आहोत. तसंच आमचा जी आर लवकर निघावा, शासनाने आमचा जी आर लवकर काढावा म्हणून आम्ही हे आंदोलन करीत आहोत. जर शासनाने आमचा जी आर लवकर काढला नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर आम्ही ह्यापुढे जेल भरो आंदोलन करणार आहोत.